7 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं वादळ निर्माण झालेलं आहे. हे वादळ कशासाठी आहे? देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली, अनेकांची भाषणं या ठिकाणी झाली. या 70 वर्षाच्या काळामध्ये इथल्या काँग्रेसने, इथल्या राष्ट्रवादीने इथल्या शेवटच्या माणसाला काय दिलं याचा हिशोब आम्ही घेतोय. या देशामध्ये आम्हाला सन्मान नाही मिळाला, आमची फक्त मतं घेतली, आम्हाला प्रतिष्ठा नाही दिली, आम्हाला सत्तेमध्ये भागीदारी नाही करून घेतलं. राज्यघटनेमध्ये बाबासाहेबांनी जे जे दिलं ते आम्हाला दिलं नाही. आणि म्हणून देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर इथल्या तमाम आदिवासींची, भटक्या विमुक्तांची परिस्थिती. अरे, आदिवासींच्या तांड्यावरती, पाड्यावरती जा, बारकी बारकी पोरं, गरोदर आया बहिणा कुपोषणाने हातपाय खोडून खोडून मरतात. भटक्या विमुक्तांच्या तांड्यावर जर गेला तर तीन दगडाची चूल पेटवत असताना सकाळी खाल्लं तर संध्याकाळी काय खावं असा प्रश्न आहे. आणि दुसरीकडे मुठभर लोक ताटामध्ये समोर एवढं काही वाढलेलं असतं की त्यातलं काय काय खावं अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून 70 वर्ष जर ही परिस्थिती असेल, भटक्या विमुक्तांची ही परिस्थिती, आदिवासींची ही परिस्थिती, ओबीसी दलित बांधवांची ही परिस्थिती, मुस्लिमांची ही परिस्थिती, ज्या शेतकऱ्यानं या देशातला सर्वसामान्य माणूस जगवला तो शेतकरी आज रासरोसपणे आत्महत्या करतोय, गळ्याला फास लावतोय. हे कुणाचं पातक आहे? तर या देशामधल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं हे पातक आहे. आणि म्हणून रोज लाखाची सभा होते. महाराष्ट्रामध्ये असा एकमेव नेता आहे, बाकीच्या नेत्यांना महिना महिनाभर नियोजन करावं लागतं. बाळासाहेब आंबेडकर फक्त तारीख देतात, लोक जमा होतात, खिशातली पैसे घालतात, गाड्या, जेवण. आम्ही रस्त्यानं येत होतो, टेम्पो मधून माणसं येत होती. काल आमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये साहेब राष्ट्रवादीची परिवर्तन यात्रा आली. साखर कारखानदाराचा जिल्हा, गावागावामध्ये तीन तीन चार चार गाड्या दिल्या, इनोव्हा गाड्या दिल्या, स्कॉर्पिओ गाड्या दिल्या. ही एका गाडीमध्ये फक्त तीन तीन चार चार डोकी बसली आणि त्यांची परिवर्तन यात्रा संपली. अरे, खरी परिवर्तन तर आता आम्ही करायला निघालेलो आहोत. हरामखोरांनो, 70 वर्ष तुमच्या अंगावरती गुलाल टाकला आम्ही. आता निर्णय केला, बाळासाहेबांनी सांगितलं 12 जागा द्या. काय मागितलं? अरे, 70 वर्ष तुम्हाला आम्ही मतदान केलं. बाळासाहेबांनी फक्त 12 जागा मागितल्या. आणि नांदेडमध्ये आदरणीय ओबीसी साहेबांना सांगितलं, आम्हाला एक पण जागा नको. मनाचा दिलदारपणा कुणाचा आहे? ओबीसी साहेबांचा आहे, इथल्या मुस्लिमांचा आहे. आणि दुसरीकडे 70 वर्षे हरामखोरांना आम्ही पोसलं, ते सहा जागा द्या, पाच जागा द्या. सुरुवातीला तर म्हणत होते अकोल्याची जागा सोडतो, भिकार चोटांना तुम्ही काय जागा देणार आम्हाला? 48 जागेवरती आम्ही सगळे उभे राहणार आहोत. आणि म्हणून बाळासाहेबांच्या सोबत सगळेच आहोत. इथून जाताना निर्णय करा. या लातूरमध्ये आमच्या राखीव मतदारसंघातला खासदार आहे, राखीव जागेवरती आमचे गुलाम प्रतिनिधी म्हणून निवडून जातात गुलाम. आम्ही आता संख्येने जमलो साहेब, लोक संख्येने जमतात, लोकांची भीती नाही आम्हाला. आता आम्हाला आमच्यातले दलाल ओळखावे लागणार आहेत. मी जाता जाता माझी एक गोष्ट सांगणार आहे मित्र. मी लहानपणी माझ्या बापाबरोबर शिकार करायला जायचो. मी पारधी समाजातला आहे म्हणून बाप मला शिकारीला घेऊन जायचा. शिकारीला जाताना पिंजरा घेऊन जायचा. त्या पिंजऱ्यामध्ये एक तितर असायचं. बांधावरती गेल्यानंतर जाळं लावायचा, तितरा ठेवायचा, पिंजऱ्यामधलं दाणं टाकून द्यायचा, हाताला धरायचा आणि बाप शेतावरती घेऊन जायचा. पिंजऱ्यातलं तितर ओरडायचं, पिंजऱ्यातलं तितर ओरडायचं. परिसरामधल्या तितरांना वाटायचं आमचं भाऊबंद काहीतरी आवाज देतोय, काहीतरी घबाड सापडलाय. झुंडीच्या झुंडी, झुंडीच्या झुंडी तित्र त्या पिंजऱ्याच्या तित्राकडे यायचे. दाणे टाकलेले असायचे, दाणे खात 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 यायचे आणि अलगदपणे त्या फासामध्ये लटकून जायचे. निवडणुकीचा हंगाम सुरू झालाय, निवडणुकीचा सीझन सुरू झालाय. आमच्यातले तित्र समाजामध्ये येतील. देशमुखाने पाळलेले, निलंगेकरांनी पाळलेले तित्र आमच्या समाजामध्ये येतील. आता आपण तित्र ओळखली पाहिजे आणि कपडे काढून ठोकला पाहिजे. एकच कार्यक्रम करावा लागणार आहे. गुलाल घ्यायचा, गुलाल आम्ही अंगावरती घेणार आहोत. हरामखोरांनो, 70 वर्ष तुमच्या अंगावरती गुलाल टाकला, एकदा तरी टाका. 12 जागा मागितल्या बाळासाहेबांना. अरे एकदा तरी आमच्या अंगावरती गुलाल टाका ना. कारखाने लुटले, बँका लुटल्या, तिजोऱ्याच्या तिजोऱ्या गायब केल्या. साहेब, परवानगी देऊन टाका एकदाची आम्हाला. सगळ्या ताकदीनं पारधी समाजातल्या पोरं रस्त्यावरती आणतो, टोळ्या करतो. नाहीतरी आम्ही चोरी नाही केली तरी जेलमध्ये जावं लागतं. एकदाच ह्या सगळ्या कारखानदारांना, बँकेच्या चेअरमनला आणि जे जे कुणी प्रस्थापित असतील त्यांना एकदा रात्रीचं जाऊन ठोकून काढतो आणि त्यांच्याकडची जी माया आहे ती घेतो. आम्हाला चोर म्हणतात, आम्हाला दरोडेखोर म्हणतात. आंबेडकरवादाची चर्चा करत असताना, समतेचं गीत गात असताना आम्हाला नक्षलवादी म्हणतात. हो, आज जाहीरपणे या सभेत सांगतो की आम्ही नक्षलवादी तुम्ही जर आम्हाला म्हणत असाल, आम्ही बाबासाहेबांचं नाव घेत असू, आम्ही फुल्यांचं नाव घेत असू आणि तुम्ही जर आम्हाला नक्षलवादी ठरवणार असाल तर जाहीर सभेमध्ये सांगतो, आम्ही सगळेजण नक्षलवादी आहोत, सत्याच्या दिशेने जाणार आहोत आणि सत्ता हस्तगत करणार आहोत. तुम्ही कोण देणार आहे आम्हाला भिकार चोटांनो? आता तुमच्या दारामध्ये बसणार नाही. तुमच्या दारामध्ये 70 वर्ष बसलो आम्ही, आमचा अपमान केला.
आम्हाला अपमानित केलं, आम्हाची अवहेलना केली, आम्हाला तिष्ठात ठेवलं, आमचे फक्त गुलाम लोक जवळ ठेवले. आता मात्र आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी उभी केलेली आहे आणि त्याच्यामुळं इकडं तिकडं नाही, कुणाच्या वाड्यावरती नाही, आता एकच आमचा राजा, आता एकच पाटील. लय पाटील बघितले आम्ही, कधी हा पाटील कधी तो पाटील, हा पाटील कधी तो पाटील. अरे आपला एकच पाटील आहे की नाही? ठरवलं की नाही? कोण आहे आपला पाटील? कोण आहे आपला जाणता राजा? आता दांडाही आमचा आणि झेंडाही आमचा, मतही आमची आणि सत्ताही वंचित बहुजनाची. एवढ्याच्या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.